Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील म्हाडा कॉलनी गोदावरी नगर येथे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री अज्ञात टोळक्यांनी दगडफेक व तोडफोड केल्याची घटना उघडकीस आली आहे. रात्री दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास टोळक्यांनी परिसरातील काही दुकानांवर दगडफेक करत चौकातील फलक फाडले व दुकानांची तोडफोड केली आहे. या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच M I D C Chunchale police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली. घटनास्थळी झालेल्या नुकसानीचा आढावा घेत तक्रार दाखल करण्यात आली असून अज्ञात आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. परिसरातील नागरिकांनी पोलिसांशी संवाद साधताना सांगितले की या प्रकारच्या घटना वारंवार घडत असून स्थानिक टवाळखोरांचा उपद्रव वाढला आहे. अशा घटनांमुळे परिसरातील शांतता भंग होत आहे व नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडे या प्रकारावर कडक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. टवाळखोरांविरोधात कठोर कारवाई करून त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. घटनास्थळाची पाहणी व नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी तपास सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व इतर पुरावे गोळा करून आरोपींना शोधण्यासाठी विशेष पथक तयार तैनात करण्यात आले आहे. ही घटना परिसरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरले आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी असून पोलिसांनी योग्य ती कारवाई करण्याचा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक. शिरसाट साहेब, काय घटना घडली या ठिकाणी? तुमच्या दुकानावर काय आपत्ती निर्माण झाली?
रात्री एक ते दीडच्या दरम्यान काही समाजकंटकांनी जाधव संकुल रिक्षा स्टॉप ते म्हाडा परिसर बुद्धविहारपर्यंत अनेक लोकांच्या दुकानांवर दगडफेक, तसेच नंदा गारमेंटच्या सेटरचं तोडफोड आणि ह्या दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या सामाजिक कंटकांना वेळीच जर पायबंद घातला नाही तर या परिसरातील न्याय आणि शासन व्यवस्था डळमळीत होऊ होऊ शकते. म्हणून माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे, जे कोणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात त्यांना वेळीच पायबंद घालून या परिसरातील लोकांना दहशतमुक्त जगता यावं अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण करावी, अशी या ठिकाणी मी आपणास याद्वारे कळू इच्छितो. आणि जे जे कोणी असतील त्यांना लगेच पकडून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी असं मी या ठिकाणी सांगतो.
जी परिस्थिती उत्पन्न झाली, निर्माण झाली, त्याबाबत आपण पोलिसांना कधी संपर्क केला आणि पोलीस या ठिकाणी येऊन त्यांनी काय उपाययोजना करण्याचं सुरू केलेलं आहे?
पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्याच्या नंतर अ, सावंत साहेब असतील किंवा पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी असतील यांनी आम्हाला त्यांना पायबंद घालण्याचा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आणि दहशतमुक्त करण्याचं त्यांनी आश्वासन देऊन या ठिकाणी या जनतेला भयमुक्त करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे असं त्यांनी सांगितलं.
ताई, काय प्रकार घडला रात्री या ठिकाणी?
रात्री एक वाजता आहे ना, खूप जोरात जोरात आवाज आला. मी पाहिलं असा आवाज का येतोय? मग पहिला दगड गॅरेजला, दुसरा दगड नंदनी शॉप आहे इथं शिरसाट दादा म्हणून त्यांचेवाले, तिथं दगड पडले. लगेच तिसरा दगड माझ्या खिडकीला बसला. मग मी बोलले, का रे दादा हे काय करताय तुम्ही? पण एक ऐकायला तयार नाही, एकदम नशामध्ये होते ते. भरपूर पोरं होते. एक पोरगाला मी ओळखते, तिकडेच राहत होतो. त्याचे पंधरा दिवसात चालू जे दोन तीन खूप खूप घाण घाण शिव्या देऊ राहिला होता. आणि मी म्हणायचा, मी आग लावून टाकन इथं माडामध्ये आग लावून टाकू असं बोलत आहे.
रात्री किती वाजेच्या दरम्यान हा प्रकार घडला?
हा एक वाजता, एक दीड वाजेपर्यंत चाललं. जर कोणी फोन केला असता तर पोलीस आले असते बुवा, पण कोणीच फोन केला नाही. सर्व पाहत होते पण खिडकीमधूनच पाहत होते, कारण दगडफेक खूप चालू होती. हा, घाबरून कोणीच निघत नव्हते.
किती अंदाजे किती तरुण असावेत?
भरपूर पोरं होते, कारण मी दोन तीन पोरांना ओळखलं जे होते ते, पण बाकी इकडच्या साईडला होते.
आता या ठिकाणी पोलीस आले होते, तशी माहिती तुम्ही त्यांना दिली का?
हो, दिली मी माहिती. पोलीस म्हणे आम्ही कारवाई करू बा, जे जे असतील त्यांना पकडू बा आम्ही, कारण तो पोरगा लई इथं दादागिरी करतो, त्याच्यामुळे हा एरिया थोडासा असं घाण म्हणून चाललाय असं की त्याला बोलली की तू इथं करू नको, पण तो काही ऐकायला तयार नाही. मागे त्याच्यावर मोठी कंप्लेंट केली होती, पण त्या त्याला पोलीस लोक बी सोडून देता.
त्याच्यावर काय कारवाई होणं अपेक्षित आहे?
त्याच्यावर मोठी कारवाई आणि त्याला कायम ठेकची सजा व्हावी हीच आमची विनंती आहे. आणि त्याच्याबरोबर जे पोरं होते त्यांना पण पकडायला पाहिजे, कारण ते सिरसाट भाऊ बोलले असतील की इथं नको बसू बा, तर त्याच्यात काय आहे, त्यांचं दुकान आहे, रेडीज येतात कपडे घ्यायला, तर त्याच्यावरून त्यांनी डावपेच घेतला आणि खूप दगड फेकफेक केली बुवा रात्री एकच्या दरम्यान.
माझं कपड्याचं दुकान आहे इथे. पोरं इथं हमेशा बसतात. आम्ही ओरडतो त्यांना, इथं बसू नका, महिला घुसतात. मग महिलांना पण भीती वाटते इथं दुकानात घुसायला वगैरे. तर मग अं, पोलिसांनी जरा थोडंसं लक्ष द्यावे आणि त्या पोरांचा थोडासा बंदोबस्त करावा. जर एवढं झालंय, अजून काही होऊ शकतं, तर लवकरात लवकर थोडीशी काळजी घ्यावी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.